आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक पुरुष आणि स्त्रिया शारीरिक संबंधांबाबत एकाच प्रश्नाने त्रस्त आहेत, तो म्हणजे संबंध जास्त वेळ का टिकत नाहीत? वय वाढलं की शरीर साथ का देत नाही? उत्साह असूनही ताकद कमी का पडते? आणि या सगळ्यामुळे मनावर ताण कसा येतो? शारीरिक संबंध हा केवळ देहाचा विषय नाही, तर तो मन, मेंदू, हार्मोन्स, रक्ताभिसरण आणि पचनशक्ती यांचा एकत्रित परिणाम असतो. त्यामुळे फक्त बाह्य उपाय न करता शरीर आतून सक्षम करणं खूप गरजेचं असतं. आयुर्वेदामध्ये काही साधे पण प्रभावी पदार्थ सांगितले आहेत, जे नियमित आणि योग्य पद्धतीने घेतले तर शरीराची नैसर्गिक क्षमता सुधारण्यास मदत करतात. त्यापैकी एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे जायफळ. जायफळ हे आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेलं मसाल्याचं दाणं असलं तरी त्याचे गुण अत्यंत प्रभावी आहेत. जायफळ शरीरातील वात आणि कफ संतुलित ठेवण्यास मदत करतं, पचनशक्ती सुधारतं, मेंदू शांत करतं आणि शरीरातील थकवा कमी करण्यास हातभार लावतं. शारीरिक संबंध जास्त वेळ टिकण्यासाठी शरीर स्थिर, मन शांत आणि स्नायू मजबूत असणं आवश्यक असतं. जायफळ याच तिन्ही गोष्टींवर एकत्रितपणे काम करतं. अनेक वेळा संबंध लवकर संपण्यामागे कारण असतं मानसिक घाई, चिंता, अपयशाची भीती किंवा आधीचे नकारात्मक अनुभव. जायफळामध्ये नैसर्गिक शांततादायक गुणधर्म असल्यामुळे ते मेंदूतील अतिविचार कमी करण्यास मदत करतं आणि आत्मविश्वास वाढवायला हातभार लावतं. यासोबतच जायफळ रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करत असल्यामुळे शरीरातील अवयवांपर्यंत पोषण नीट पोहोचतं. आयुर्वेदानुसार शारीरिक ताकद ही केवळ स्नायूंवर अवलंबून नसून ती धातूंच्या पोषणावर अवलंबून असते. योग्य पचन झालं तरच धातू मजबूत बनतात आणि त्याचा थेट परिणाम शारीरिक क्षमतेवर होतो. जायफळ पचन सुधारून शरीरात निर्माण होणारी अशक्तता कमी करतं. मात्र इथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे जायफळ योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेणं. जास्त प्रमाणात घेतल्यास उलट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आयुर्वेद नेहमी संतुलन शिकवतो. जायफळाचा उपयोग हा चमत्कारासारखा नसून तो हळूहळू शरीराची नैसर्गिक क्षमता वाढवणारा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अवास्तव अपेक्षा न ठेवता संयमाने आणि नियमितपणे याचा उपयोग करणं गरजेचं आहे. शारीरिक संबंध जास्त वेळ टिकण्यासाठी फक्त एखादा पदार्थ पुरेसा नसतो, तर झोप, आहार, ताणतणावाचं व्यवस्थापन आणि जीवनशैली यांचाही मोठा वाटा असतो. जायफळ हा त्या संपूर्ण प्रक्रियेतील एक सहाय्यक घटक आहे. योग्य झोप नसेल, सतत चिंता असेल आणि शरीर थकलेलं असेल तर कोणताही उपाय अपेक्षित परिणाम देऊ शकत नाही. म्हणूनच या पहिल्या भागात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की जायफळ हे शरीराला आधार देणारं साधन आहे, झटपट चमत्कार करणारा उपाय नाही.
पुढील भागांमध्ये आपण जायफळ कसं घ्यावं, किती प्रमाणात घ्यावं, कोणत्या वेळी घ्यावं आणि त्यासोबत कोणत्या सवयी ठेवल्या तर शारीरिक संबंधांची क्षमता अधिक स्थिर आणि समाधानकारक होऊ शकते, हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, तो म्हणजे शारीरिक संबंधांचा कालावधी वाढवणं. अनेक जण विचारतात की खरंच इतका वेळ संबंध शक्य आहेत का, की हे फक्त बोलण्यापुरतं आहे? याचं उत्तर असं आहे की प्रत्येक शरीराची क्षमता वेगवेगळी असते, पण योग्य आहार, योग्य सवयी आणि योग्य मानसिक स्थिती ठेवली तर शारीरिक संबंधांचा वेळ नक्कीच वाढू शकतो. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं जातं की शरीर जसं आतून मजबूत होतं तसं त्याची सहनशक्तीही वाढते. जायफळ हा पदार्थ शरीराची सहनशक्ती वाढवण्यास मदत करतो, कारण तो मेंदू आणि मज्जासंस्थेवर शांत करणारा प्रभाव टाकतो. अनेक वेळा संबंध लवकर संपण्यामागे कारण असतं अतिउत्साह, घाई किंवा मनातील दडपण. मेंदू शांत नसेल तर शरीर नियंत्रणात राहत नाही. जायफळ मेंदूतील अस्थिरता कमी करून संयम वाढवण्यास मदत करतं. त्यामुळे शरीर अधिक वेळ स्थिर राहू शकतं. यासोबतच जायफळ रक्ताभिसरण सुधारत असल्यामुळे शरीरातील ऊर्जेचा पुरवठा योग्य पद्धतीने होतो आणि थकवा लवकर जाणवत नाही. काही लोकांना असं वाटतं की ताकद म्हणजे फक्त स्नायू, पण प्रत्यक्षात ताकद म्हणजे दीर्घकाळ काम करण्याची क्षमता. जायफळ ही क्षमता वाढवायला हातभार लावतो. मात्र इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे जायफळ खाल्लं की लगेच पन्नास मिनिटं संबंध होतील असा अर्थ नाही. हा कालावधी उदाहरण म्हणून सांगितला जातो, ज्याचा अर्थ असा की नियमित आणि योग्य वापर केल्यास शरीराची क्षमता लक्षणीयरित्या वाढू शकते. जायफळाचा योग्य उपयोग रात्री झोपण्यापूर्वी कमी प्रमाणात आणि कोमट दुधासोबत किंवा पाण्यासोबत केला तर शरीराला अधिक फायदा होतो. यामुळे झोपही चांगली लागते आणि शरीर नीट विश्रांती घेतं. चांगली झोप ही शारीरिक संबंधांच्या क्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. झोप पूर्ण नसेल तर शरीर थकलेलं राहतं आणि मन अस्थिर होतं. जायफळ झोप सुधारण्यास मदत करत असल्यामुळे अप्रत्यक्षपणे शारीरिक सहनशक्ती वाढवतो. यासोबतच आहारात अति तिखट, अति तेलकट आणि अति जड पदार्थ कमी असणं गरजेचे आहे. पोट नीट नसेल तर शरीर कधीच पूर्ण ताकदीने काम करू शकत नाही. जायफळ पचन सुधारत असल्यामुळे शरीर हलकं राहतं आणि ऊर्जेचा अपव्यय कमी होतो. मानसिकदृष्ट्या देखील स्वतःवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. सतत मनात अपयशाची भीती असेल तर शरीर अपेक्षेप्रमाणे प्रतिसाद देत नाही. जायफळामुळे मन शांत राहतं, त्यामुळे आत्मविश्वास वाढायला मदत होते. शारीरिक संबंध म्हणजे स्पर्धा नाही, तर दोन व्यक्तींमधील समन्वय आहे. जेव्हा मन शांत असतं आणि शरीर तयार असतं तेव्हा वेळ आपोआप वाढतो. त्यामुळे पन्नास मिनिटं हा आकडा ध्येय म्हणून न बघता शरीराची क्षमता वाढवण्याचं प्रतीक म्हणून बघणं योग्य ठरतं.
योग्य सवयी, संयम आणि नियमितपणा ठेवला तर शरीर हळूहळू जास्त वेळ साथ देऊ लागतं. पुढील भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत की या सगळ्याचा एकत्रित परिणाम कसा होतो आणि शारीरिक संबंधांमध्ये पुन्हा तरुणपणाची भावना कशी निर्माण होऊ शकते. आता या संपूर्ण प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा परिणाम समजून घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे शारीरिक संबंधांमध्ये पुन्हा तरुणपणाची भावना कशी निर्माण होते. अनेक लोक असं म्हणतात की वय वाढलं की सगळं संपलं. शरीरात पूर्वीसारखी ताकद राहत नाही, उत्साह कमी होतो आणि आत्मविश्वासही ढासळतो. पण आयुर्वेद असं मानतो की योग्य पद्धतीने शरीराची काळजी घेतली तर कोणत्याही वयात शरीर सशक्त आणि उत्साही राहू शकतं. तरुणपणा म्हणजे केवळ वय कमी असणं नाही, तर शरीरात ऊर्जा, मनात उत्साह आणि विचारांमध्ये सकारात्मकता असणं. जायफळ हा पदार्थ या तिन्ही गोष्टींवर एकत्रितपणे परिणाम करतो. जायफळ मेंदू शांत ठेवतो, त्यामुळे मनातील निराशा, भीती आणि ताण कमी होतो. जेव्हा मन मोकळं असतं तेव्हा शरीरही मोकळेपणाने प्रतिसाद देतं. शारीरिक संबंधांमध्ये समाधान नसेल तर त्याचा परिणाम मानसिक आरोग्यावर होतो आणि मानसिक ताण वाढला की शारीरिक क्षमता आणखी कमी होते. जायफळ हा दुष्टचक्र तोडण्यास मदत करतो. तो झोप सुधारतो, पचन सुधारतो आणि शरीराला आतून पोषण देतो. चांगली झोप आणि चांगलं पचन हे तरुणपणाचे दोन मजबूत आधारस्तंभ आहेत. झोप नीट झाली तर शरीर स्वतःची दुरुस्ती करतं आणि नवीन ऊर्जा निर्माण करतं. पचन नीट असेल तर शरीरातील धातू योग्य पद्धतीने पोचले जातात. याचा थेट परिणाम शारीरिक संबंधांतील ताकद आणि सातत्यावर होतो. जायफळ रक्ताभिसरण सुधारत असल्यामुळे शरीरातील अवयव अधिक सक्रिय राहतात. यामुळे संवेदनशीलता योग्य प्रमाणात टिकून राहते आणि नैसर्गिक प्रतिसाद सुधारतो. अनेक वेळा लोक तात्पुरत्या उपायांकडे वळतात, पण त्यातून शरीरावर ताण येतो आणि आत्मविश्वास आणखी कमी होतो. जायफळासारखा नैसर्गिक पदार्थ हळूहळू पण स्थिर परिणाम देतो. त्यामुळे शरीरावर अनावश्यक ताण न येता क्षमता वाढते. शारीरिक संबंधांमध्ये तरुणपणा येणं म्हणजे केवळ वेळ वाढणं नाही, तर त्या वेळेत समाधान, स्थैर्य आणि आपुलकी असणं. जेव्हा शरीर थकत नाही, मन घाई करत नाही आणि आत्मविश्वास टिकून राहतो, तेव्हा नात्यातील जवळीक अधिक वाढते. जायफळाचा उपयोग करताना संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. अतिरेक केल्यास फायदा होत नाही, उलट शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आयुर्वेद नेहमी मध्यम मार्ग शिकवतो. योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य जीवनशैली यांचा मेळ घातला तरच खरा फायदा मिळतो. यासोबत नियमित व्यायाम, चालणं, श्वसनावर लक्ष देणं आणि सकारात्मक विचार ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शारीरिक संबंध हा आयुष्याचा नैसर्गिक भाग आहे. त्यात लाज किंवा भीती बाळगण्याचं कारण नाही. योग्य माहिती आणि योग्य सवयी असतील तर कोणत्याही वयात शारीरिक समाधान मिळू शकतं. त्यामुळे जायफळाला चमत्कार न मानता शरीराला साथ देणारा मित्र मानणं योग्य ठरतं. हळूहळू शरीराची क्षमता वाढते, आत्मविश्वास परत येतो आणि शारीरिक संबंधांमध्ये पुन्हा एकदा तरुणपणाची जाणीव होऊ लागते.